तर मंडळी, आज मी आपल्यासाठी घेऊन आले मुळ्याची भाजी. मुळ्याची भाजी म्हटले पांढरे असते ते नव्हे, असे ह्या प्रकारे मिळतात ना असले. हा मुळा ना बीन्ससारखा आणि आपली गवारीसारखं दिसतं आणि हा फक्त थंडीच्या दिवसामध्येच मार्केटमध्ये मिळतो. याची भाजी पण चांगली चविष्ट होते. भाजी करायची पण सोपीच आहे. मग हा मुळा कवळे घेऊन यायचा. गवाराची भाजी कसे आपण निवडून स्वच्छ करून घेतो आणि मोडून घेतो तशा प्रकारेच हा पण मोडून घ्यायचा. पहिले आधी हे स्वच्छ धुवून कुकरमध्ये 1 किंवा 2 शिट्टीमध्ये शिजून घ्यायचा. म्हणजे हा मुळा फोडणीमध्ये शिजत नाही, पहिले आधी शिजून घेतलेलंच बरं. एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊ, त्याच्यात राई, जिरा, कढीपत्ता आणि मिरचीचा ठेचा घालून परतून घ्यावा. भाजी थोडंसं तिखट असलं की चांगलं लागतं. ह्यामध्ये बारीक कापलेले कांदे थोडेसे जास्तच घाला. एक कांद्याऐवजी 2 कांदे वापरले तर या भाजीला कांदा थोडंसं जास्तच पाहिजे. कांदे थोडे परतून झाले की त्याच्यामध्ये आपण शिजवलेले मुळा घालून ते पण ह्या फोडणीमध्ये थोडीशी भाजून घ्यायचं. आधी हे शिजवलेले असतातच, पण ह्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेतले की ह्याच्यामध्ये मस्त मसाला मिक्स होऊन जातो. तर ह्याच्यामध्ये तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला, मीठ घालून छानपैकी मस्त मसाला मिक्स होऊपर्यंत परतून घ्यायचा. भाजी आधीच शिजल्या असल्यामुळे जास्त काळ ह्याच्यामध्ये काय ठेवायचं गरज नसते. मग थोडीशी पातळ पाहिजे तर पाणी घालून घेऊ शकता, नाही तर फक्त असे सुक्का करून घेतले तरी पण मस्त छान वाटते. आणि वरून थोडीशी शेंगदाण्याची कूट घालून मस्तपैकी परतून घ्या आणि एक 5 किंवा 10 मिनटं वरती झाकण बंद करून मसाला त्याच्यामध्ये मुरू इतपत त्या गॅसवर ठेवून करायचा. नाहीतर आपली सुक्का भाजी पाहिजे असेल तर सुक्का ठेवायचा, नाहीतर आपल्याला थोडीशी पातळ पाहिजे असेल तर पाणी घालून आपली पातळ भाजी तयार करून घ्यायचा. सीझन वाईज कुठला आपला भाजी मिळतो तर एकदा खायला काय हरकत आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करूनच घ्या. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये.